हाय, नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा koliraja yash या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, बरेच दिवस तुम्ही वाट बघताय की मी नवीन व्हिडिओ कधी बनवतोय. तर तर मित्रांनो, मी आज तुम्हाला मासेमारीचे एक नवीन व्हिडिओ दाखवणार आहे. आज आपण जात आहोत बांगडा मासेमारी करायला जालाला, जी आपण रात्री जाणार आहोत करायला. तुम्हाला आता बघा, मी समुद्रा ठिकाणीच आहे आणि जे आपले सर्व हे आहेत ना, खलाशी बोलतो ना आपण, जसे कामगार नोकर वगैरे बोलतो, तसे आपले सर्व खलाशी नाकवा युका सर्व होडीमध्ये बसलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण जात आहोत बोटीमध्ये. बोटीमध्ये घेऊन तुम्हाला दाखवतो, स्टार्ट मारल्यावर आपण बाहेर जाऊन जी रापण असते ना बांगडा मासेमारीची, त्याला तवर बगा माकुल बिकुल सर्व भेटतं. तर तुम्हाला मी दाखवतो तिकडे. चला मित्रांनो, जाऊया बघूया. तर बघा तुम्ही, आता आपण बोटीमध्ये आलोय आहे. सर्व दिसत आहेत तुम्हाला, जे खलाशी लोक आहेत ना, सर्व नाकवा वगैरे. आता बघा, बोटीला आपण स्टार्ट मारत आहोत, तुम्हाला दाखवतो. आपण आता इंजिन स्टार्ट करतोय, बोटीची मशीन.
चेन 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 खाली हे कर खाली.
बघा, आता इंजिन स्टार्ट करतायत आणि बोट आपली चालू झाली आहे. आता आपण जात आहोत बाहेर मासेमारी करायसाठी. तर मित्रांनो, तुम्ही आता बघताय आपण नस्ताच्या बाहेर पडलोय. नस्ता म्हणजे जो दांडा आहे ना, आपण खाडीतून आता बाहेर पडलोय. तुम्हाला दाखवतो बघा. आणि सर्व खलाशी लोक तिकडे आहेत. तर तुम्ही बघा, आता आता बोटीची स्पीड कमी झाली. आता आपण रापण लावायला सुरुवात करतोय. रापण लावायला सर्व रेडी आहेत बघा. गणेश हेटी लावतोय. हेटी म्हणजे आपण जे गट्ट्या बोलतो ना, हे बघा अशा प्रकारे गट्ट्या असतात. गणेश गट्ट्या लावतोय आणि आता आपण सुरुवात लावायला सुरुवात केली जाला लावायला.
बघा काकांनी हे बघा बंड्या पेटवताय. ही निशाणी असते, कारण रात्री जर कुठली बोट वगैरे असली ना की ते आपले जालं तोडून नाही जायला पाहिजे. जालं तोडून गेली तर खूप नुकसान भरपाई होते. तर बघा काका आपले सुकानावरती आहेत आणि तिकडे पाण्यामध्ये पण आपण एक बंड्या आणि जिगी सोडलाय, तुम्हाला दिसत आहे का माहिती नाही, पण बघा जिगी तर तुम्हाला दिसते. आणि हे बघा अशा प्रकारे बंड्या आहेत. तिकडनं जो माझा मित्र आहे ना सिद्धेश, तो बंड्या लावायचं काम करतोय. म्हणजे जे आपण पेटवलेले आहेत ना हे दिवे, त्यांना आम्ही बंड्या बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात ते आम्हाला माहिती नाही, तर तुमच्या इथे काय म्हणतात ते कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघा काका जे पाण्यामध्ये सिग्नल असतो ना बंड्या पेटवलेला, तो टाकतायत बघा. हा सिग्नल खूप महत्त्वाचा आहे, कारण रात्री जर आपले कुठली जहाज किंवा बोट वगैरे आली ना ते फाडून नको जायला झाली आपली, त्यासाठी सिग्नल लावला आहे बघा. आणि आपला जाला आहे ना तो लावून झालेला आहे बहुतेक, आबा संपलाय झाला, थोडासा शिल्लक राहिला आहे. आपलं संपूर्ण झालं आहे ते लावून झालं आहे. संदेशकडनं माहिती घेऊ झाल्याची. संदेश, ही आपले जाला आहे ती किती याची आहेत?
अडीचशे असे आहे.
अडीचशे असे आहेत काय? त्याच्यामध्ये भरपूर प्रकार असतात ना,
अडीचशे असे असतात, तीनशे असे असतात, दीडशे दोनशे असे, जसे आपल्याला जशी लागेल तशी आपण जाळी घेऊ शकतो.
असं आहे काय? आता तरी पण तुला किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मासे पकडण्यामध्ये तरी पण?
मी जवळजवळ पाच वर्ष हरण्यामध्ये केले. त्याच्यानंतरला आम्ही स्वतःची होडी घेतली.
हा,
स्वतःची होडी घेतल्यानंतर आम्ही तीन वर्ष आम्ही जाळीचा धंदा करतो.
तीन वर्ष झाले तर धंदा करताय ना. आणि तुमच्या स्वतःच्या दोन बोटी आहेत ना?
एक छोटी होडी गेल्या वर्षीच घेतली आणि ही हिला जवळजवळ चार वर्ष आले घेतलेले.
हा, म्हणजे आपण ज्या होडीमध्ये आलोय ना त्या होडीला चार वर्ष झालीत आणि एक आता त्यांनी छोटी होडी घेतली. तर तुम्हाला थोडक्यात संदेशनी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला मी आता आपण जे जेवण बनवणार आहे ना, तर तुम्हाला मी जेवण दाखवतो नंतर, जे कालवण आहे ते बनवणार, तुम्हाला कालवण दाखवायला घेतो मी, चला. आणि आता आपला कालवणाची तयारी चालू आहे. कालवणासाठी स्पेशल आहे तो म्हणजे बांगडा. बघा आज बांगडा स्पेशल आहे कालवणासाठी. तुम्हाला मी कालवण करताना पण दाखवतो. आणि कालवण करताना म्हणजे बोटीमध्ये जेवणाचीच मजा वेगळी असते. तुम्ही घरी जर एक टाईम जेवाल ना तर बोटीमध्ये तुम्हाला त्याच्यापेक्षा आणखीन भूक लागते. तुम्ही जो भात घरी एक वेळा खाता ना तो दोन वेळा तुम्ही भात खाल इकडे बोटीमध्ये. तुम्हाला आपला दाखवीनच जेवणी कोण आहे तो आता समजेलच कोण आहे ते बोटीमधला जेवणी येता आपला जेवण बनवणारा. तर तुम्हाला मी मावरा दाखवतो दाखवतो कापताना.
साफ करताना.
आणि कालवणाचं आपलं कापून झालंय बांगडा. आता जेवायची जेवणाची सुरुवात जेवण करायची. आता जाऊया जेवणी कोण आहे त्याच्याकडे. आणि आजचा आपला जेवणी आहे म्हणजे जेवण बनवणारा गणेश, त्यांनी स्टोव पेटवून टोप चढवलाय. आता चांगलीच फोडणी देतोय जेवणाची. गणेश उकाड बनवतोयस ना?
उकड बांगड्या
बांगड्याची उकाड बनवतोय, म्हणजे हल्दीमध्ये जे कालवण करतात ना त्याला उकाड असं म्हणतात. खूप टेस्टी लागतं खाण्यासाठी. फोडणी दिली आहे बघा. आ ही बघा कशी चांगली अशी फोडणी भेटली बघा, मस्त असा वास सुटलाय.
पाणी आलं.
आणि आपण कोकम असतो ना त्याचा आंबट टाकतोय. आता येणार आपले स्पेशल बांगडे बघा कापले मस्त आहे की. मला खूप आवडतात बांगडे खायला. तुम्हाला जर बांगडे खायसाठी आवडत असतील तर कमेंटमध्ये मला सांगा नक्की. आणि उकड चांगला आलेला आहे आणि उकड येऊन आता गॅस आपला हे आहे ना स्टोव तो बंद करतोय. मस्त असा वास आलेला आहे, मला खूप आवडते उकड.
काही राईस आहे तर
आणि इकडे आपला भात आहे ना राईस, तो बनवलेला आहे.
रोटे पण आहेत.
आणि छोटी मुलं आली ती झोपायच्या तयारीत आहे, झोप यायला लागली.
ते ताट नाही ना पुढे. हा ते मालवणचे आहे कोण
आणि आपण जेवणाचं ताट बघा, खूप मजा वाटते जेवायला. उकड झाली, रेडी होते आणि जेवायला बसतो आता. ज्या जेवायला सर्वांनी,
रस घे जाता वयसाचं.
सर्वजण जेवायला बसतोय, या सर्वांनी जेवायला. मी पण जेवायला बसतो. आता तुम्हाला मी झालं आपण ओढायला सुरुवात केली ना की दाखवतो.
भाकरी दे.
आता सध्या जेवून घेतोय. आणि आपला जाल आलेला आहे बघा, जाल ओढायला सुरुवात करतोय. आणि जेलेबी एक कोलंबी पण आली,
कोलंबी, बोंबील.
बोंबील पण लागलाय मासा.
बघा कोळंबी. आणि आपल्याला बघा एक फ्लाइंग फिश पण आलाय, त्याला विमान मासा सुद्धा बोलतात. ते बघा दा-, काका दाखवतायत. हा बघा. आणि एक आपल्याला इरंग मासा आलाय. आपल्याला बघा मुशी पण लागली, एक मुशी पण लागली.
मग स्क्रीन आलं.
आणि आपल्याला बघा एक टोल मासा भेटलाय.
ती झालं जायचे ती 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 झालं.
हा बघा.
चादर चादर.
आमच्या गेला surmai नाही.
आणि सर्वांचा आवडता मासा आलाय बघा, सर्वांना खायला आवडतं surmai, छोटे surmai, बामट्या म्हणून बोलतात त्याला आमच्या इथे. जे सर्वांनी रेनकोट घातलेत ना ते जेलीफिश आहे ना त्याच्यासाठी वाटण्यासाठी राहिलेत, कारण जेलीफिश खूप चावतो अंगाला. सर्वांनी रेनकोट घातले ते बघा. आणि काका नॉट surmai भेटली बघा, छोटी बारकी बामट्या.
ये बामट्या ये बामट्याला बघ.
हा बामट्या यायला सुरुवात झाली मित्रांनो. असा जर भेटला ना surmai छोटी, म्हणजे त्याला सुरमईला बामट्या बोलतात, ते जर भेटायला लागली ना तर खूप मजा येते. आणि जी जाळं ओढणारी माणसं असतात ना त्यांना पण थोडा कॉन्फिडन्स वाढतो, म्हणजे जाळं ओढताना.
मुशी आली, मुशी. हा, मुशी आली.
ही बघा मुशी, बघा मुशी, शार्क फिश म्हणून बोलतात त्याला.
एक दिवस लागते पार्टी. तू आला आहे बघ.
सावकाश घे. आणि आपल्याला बघा बघा आलाय बघा.
आईला आणि भूतच होते. हा, इथे लागायला पाहिजे होतो. कुठं ठेव हा उठते बघ माक्याचं. बारक्या येतोय बारक्या.
बामटे आलो.
हसतंय अण्णा हसतंय. हा
एकदा दिसून देते बामट्या.
अण्णा एकदा फोन काढा इथं
हा
एकदा तर बामट्या दिसून देते.
हो,
आणि दुसरी जाते माणस का सिद्धू मासा काढतोय का नाही? सिद्धू मासा तो काढतोस का नाही? तो काका घ्या धपकवतो इथे अण्णा नाही काय तिच्या बाईला नाही धपकव द्या. उद्या बघू, होऊ दे पाणी त्याचा.
मी आहे नाही, बोलले का मी आहे नाही.
आणू माऊलीला मी
काय नाही नाही, माऊली आमचा माणूस आहे.
काय का नाही तो पण तुम्ही येणार नाही उद्या.
कोण नाही तो बोटला ये ना, इच्छा करा.
संदेश बोलतोय माऊलीला आण. माऊली
गोठल्यावर पण नाही आलो मी.
ये बामटे.
ते बामटे आहे ना.
माऊली माऊली येणार नाही बोटीवर. हा, आज असतो गेलं परत.
हा ना, कस पण ते बामट्या बघायला कसं वाटतं इकडचे तीनशे ऐंशीचे.
बघा ना कसं वाटतं त्यांचे ममट्या जबरदस्त ना.
हा, बामटे कारगीच मस्त.
बोंबील बघा कसा जिवंत आहे, बघा कसा तोंड हलवतोय.
बामट्या येतोय. बामट्या येतोय.
आपला फार्मटा काढला नाही इथं.
दाखव ना बर्फाच्या पुढे.
तो अंदर
अण्णा मको पाहिजे बघ. अण्णा तो मको काढूया आपण. हो, लाईट ठेवलं ना पोरं झोपली तर. चार खात करते इथं. अण्णा तू मको
आमच्या आमच्या रे आमच्या रे.
बामट्या इथं बघ. चावायला लागले जाम.
हा पाच पाच दोन तीन
पातळा
हा बघा बामट्या आलाय बघा, surmai surmai आम्ही बामट्या बोलतोय याला, तुम्ही काय म्हणता कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्याला.
त्याच्यावरती जरा
आणि बघा पाण्यातला साप आलाय बघा, या सापाला मनेरी असं म्हणतात, खूप विषारी साप असतो हा. आणि बघा केवढा मोठा आहे तो.
सर्पमित्र पण आहेत आमच्याकडे, रजनीकांत सागरेकर.
माणसात ताट मास टाकलं
आणि आपल्या रजू काका आहेत ना, त्यांनी टाकलाय उडून मनेरी साप.
परत आ ये ये काय है.
आणि आपल्या अण्णाला बघा एक सोट मासा भेटलाय, दाखवतो तुम्हाला.
तोच मग
इकडे तिकडे
आणि आता आपली चार पाच जालत राहिलीत ओढायची, दहा जालत राहिलीत बोलतो.
दहा
आणि आपल्याला surmai आली, पण तेवढी खास surmai नाही आज आहे. आज जेलीफिश भरपूर आहे, त्यामुळे surmai थोडी कमी दिसते आपल्याला.
surmai.
ही थोडी चांगल्या साईजची surmai वाटते मला आतापर्यंत तरी.
ती बघा अण्णा surmai आहे.
बघू
आणि बघा दुसरी पण येते surmai.
ती बघून भीती वाटते गिरपट. खाली पण खाली पण येते, खाली खाली पण येते, खाली पण आलाय.
बामट्या बामट्या
मुशी आहे मुशी.
खाली मुशी आहे म्हणतोय.
डायरेक्ट बोल काही व्हिडिओ मध्ये.
मुशीला हे शार्क म्हणून पण बोलतात, स्मॉल शार्क म्हणजे छोटी शार्क असं पण बोलतात त्याला. आणि आपल्याला बघा आता एक पापलेट पण भेटला आहे
मला नाही उकड बघा मस्त की. आणि तिकडे surmai पण आहे बघ.
बामलेट.
हा
ए येस
आणि एक surmai पण आली बामलेट.
सारखं वाटलं
कोण धावणार आहे तो पण वर
धर राजू
काय करतो
सर्व काढायचं
राजू
मग
इथं मासा मास
राजू.
वाढतो तो मग.
ना मांस इथनं हे करतो तो.
बघा आपल्याला पापलेट जिवंतच आहे, पापलेट सिद्धू दाखवतोय.
सिद्धू.
आणि आता आपल्याला चांगले बामलेट येत आहेत, दोन दोन तीन तीन येत आहेत. रजू काका सोडवतात आणि एक आपल्या रापणीमध्ये आहे. मगाशी आपल्याला एक एक दोन दोन एक एक दोन दोन असे येत होते कधीतरी, पण आता बघा बामलेटची साईज पण जरा मस्त आहे.
आता सिद्धूचा काढ नंतर सोडत.
आणि आपलं बहुतेक जाल ओढून झालंय बघा, थोडंसं जाल राहिलंय ओढायचं. त्यानंतर तुम्हाला मी दाखवतो मावरा किती आहे तो, आपल्याला surmai किती मोजले भेटल्यात ते पण मोजून दाखवतो. आपला दाखवल सिद्धू मोजून नंतर.
दुसरी एक सुरू मिळाली.
आणखीन एक surmai आली ती बघा आपल्याला. जाल संपता संपताना जास्त surmai लागतायत.
जेली फिश पण तेवढा लागली.
आणि जेलीफिश बघा बोटीमध्ये किती पडलाय बघा, पूर्ण अंग चावतोय यांचं, तरी पण रेनकोट घालून सुद्धा यांचं अंग चावतोय. बघा किती कष्ट असतात तर. आपण बोलतो कोली लोक मावरा एवढा मारतात तेवढा मारतात, पण त्यामागची मेहनत बघा किती आहे. आणि रात्र रात्रभर पाण्यामध्ये राहतात. आणि आपला जाल झालं ओढून बघा पूर्ण. तुम्हाला मी आता मावरा दाखवतो काय आहे तो.
ये बस.
तर मित्रांनो बघा सर्व जालं ओढून झाले सर्व. आता जे आपल्याला जो जेलीफिश असतो ना तो सर्व अंग धुत आहे जेलीफिशचं. आणि आपल्याला मावरा बघा केवढा भेटला आहे. आपल्याला surmai मासे भेटलेत, एक्केचाळीस भेटलेत आहेत. आणि बघा एक टप बांगडा आहे आपल्याला. आणि सर्व मिक्स मावरा आहे आपल्याला थोडाफार. तर टप बरा आहे मिक्स मावरा, म्हणजे आपण डोमा बोलतो ना, इरंग बिरंग, ते सर्व आहेत बघा तुम्ही. आणि आता रात्रीचे एक वाजलेत, आपण दहा वाजता जालं ओढायला सुरुवात केली, आपल्याला तीन तास लागले जालं ओढायला. बघा तुम्ही surmai बघू शकताय बघा.
यार, कारण तुझ्या हातात होता ना ह्याच्या, वाटला नाही ह्याला.
तर मित्रांनो आता आपली जाळी ओढून झाली, तुम्हाला मी मावरा पण दाखवला आहे. आणि आता आपण जाते जायला निघालोय बंदरामध्ये. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, तुम्हाला बांगडे मासेमारी surmai दाखवली मी, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला मी अशाच नवीन मासेमारीच्या व्हिडिओ दाखवत राहीन. आणि आपल्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पुढे येत राहतील. टाटा बाय बाय मित्रांनो.